आज आपण बघणार आहोत चिक्का छोले रेसिपी. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन वाटी भिजवलेले छोले व एक बटाटा घेतलेला आहे. लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, धने पावडर, गरम मसाला व छोले मसाला आणि चवीनुसार लागणारं मीठ. एक बारीक चिरलेला कांदा, थोडं आलं, हिरवी मिरची व कोथिंबीर. आता आपण भिजवलेले छोले व बटाटा यामध्ये मीठ घालून शिजून घेऊयात. कुकरच्या फक्त तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जास्त करायच्या नाही आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शिजवलेला बटाटा व थोडेसे छोले घेणार आहोत. त्यामध्ये दही घालून ह्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची, आल्याचे तुकडे व बारीक केलेला कांदा यामध्ये घालून छान प्रकारे भाजून घेऊयात. कांदा आपला छान प्रकारे भाजलेला आहे. यामध्ये आता ही पेस्ट घालून घेऊयात. आता यामध्ये आपले सर्व मसाले घालून घेऊयात. यावरती आपण आता झाकण ठेवून एक सात ते आठ मिनिट शिजून घेऊयात. आता या मसाल्यामध्ये आपले जे छोले आहेत ते घालून घेऊयात. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आपले चिक्का छोले तयार आहेत.